विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्तीच्या गणित विषयामध्ये चित्रालेख हा शेवटचा पाठ आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला चित्रालेखावर आधारित प्रश्न दिलेले आहेत. चित्रालेख हा जो घटक आहे तो अतिशय सोपा आहे आणि चित्रालेखावर आधारित पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये तुम्हाला दोन प्रश्न येत असतात. दोन प्रश्न म्हटल्यानंतर किती गुण झाले?
4.
4 गुण तुम्हाला सहज मिळून जातात, कारण समोर चित्रालेख असतो, समोर माहिती असते आणि त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न सोडवायचे असतात. अशी खूप अशी व्यावहारिक जीवनातली सांख्यिकीय माहिती चित्रालेखाच्या मदतीने दाखवलेली असते आणि चित्र म्हटल्यानंतर आपल्याला ते सहजरित्या समजतात, सहजपणे ती माहिती आपल्या लक्षामध्ये येते. आता इथे एक चित्रालेख काढलेला आहे, त्या चित्रालेखाच्या मदतीने आपण कशा स्वरूपाचे प्रश्न असतात ते समजून घेऊ. मी सुरुवातीला प्रश्न वाचते पहा. खालील चित्ररूप माहितीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. इथं प्रमाण दिले पहा, एक चित्र बरोबर किती झाडे?
20 झाडे.
हेच प्रमाण कधी कधी खालच्या बाजूला सुद्धा देतात. आपण काय करायचं, चित्रालेखावर आधारित प्रश्न आले की काय करायचं, सुरुवातीला प्रमाण दिलेलं आहे की नाही ते पाहायचं. जर आपण प्रमाण पाहिलं नाही तर आपले जे उदाहरणं सोडवताना चुका होऊ शकतात. इथे प्रश्न खाली दिलाय, वृक्षारोपणात सहभागी शाळा लावलेल्या झाडांची संख्या. म्हणजे ही जी माहिती आहे ती वृक्षारोपण कार्यक्रमाच्या संदर्भात आहे. वृक्षारोपण कार्यक्रमाच्या संदर्भात हा चित्रालेख काढलेला आहे. त्याच्यामध्ये सहभागी शाळा किती होत्या पहा,
5.
शाळा 5 आहेत आणि त्यांनी लावलेल्या झाडांची संख्या पुढे दिलेली आहे. पण एक झाड म्हणजे किती झाडे आहेत?
20.
20. हे आपण लक्षात ठेवायचं. मग आता पहिलं जे विद्यालय आहे ज्ञानदा विद्यालय, त्याने किती झाडं लावली?
100.
100. आपण समोर लिहून घ्यायचं. मग खालचे प्रश्न सोडवायच्या अगोदर दिलेल्या माहितीच्या आधारे ही सांख्यिकीय माहिती लिहून घ्यायची. विद्यानिकेतन शाळेने किती झाडं लावली?
60.
60. ते समोर लिहून घ्यायचं. जिल्हा परिषद शाळेने
40.
40 झाडे लावलेली आहेत. आणि साधना विद्यालयाने
80.
आदर्श विद्यालयाने किती झाडं लावली?
60.
60 झाडे लावलेली आहेत. ही सांख्यिकीय माहिती आपण लिहून घेतली. जर आपण प्रमाण पाहिलं नसतं तर ज्ञानदा विद्यालयाची आपल्याला झाडं किती दिसली असती चित्रात? फक्त पाचच चित्र दिसतंय, पण एक चित्र कशाचं प्रतीक आहे?
5.
20 झाडांचं प्रतीक आहे. आता यावर आधारित प्रश्न सोडवून घेऊ. पहिला प्रश्न आहे, साधना विद्यालयापेक्षा ज्ञानदा विद्यालयाने किती झाडे जास्त लावली? आता साधना विद्यालय नाव पहा इथे, याने साधना विद्यालयाने किती झाडं लावलेली आहे?
80.
80. ज्ञानदा विद्यालयाने किती झाडं लावली?
100.
100. प्रश्न पहा, साधना विद्यालयाने साधना विद्यालयापेक्षा ज्ञानदा विद्यालयाने किती झाडं जास्त लावली?
20.
20 झाडं जास्त लावली. ह्या ज्ञानदा विद्यालयाने ह्या साधना विद्यालयापेक्षा 20 झाडं जास्त लावली. ज्ञानदा विद्यालयाने जास्त झाडं लावली. कितीने जास्त आहेत? 100 80 पेक्षा 20 नाही.
20.
मग किती झाडं जास्त लावली?
20.
20 आहे का पर्यायामध्ये? हा, किती नंबरचा पर्याय आहे?
3.
हे झालं तुमचं ह्या प्रश्नाचं उत्तर. नंतर आता आपण खालील प्रश्न सोडून घेऊया. दुसरा प्रश्न आहे, वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी शाळांनी एकूण किती झाडे लावली? प्रश्न आपण पाहूया. हा वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी शाळांनी एकूण झाडे किती लावली? एकूण म्हटल्यानंतर काय करावी लागेल आपल्याला?
बेरीज.
बेरीज करावी लागेल. एकूण म्हटल्यानंतर कोणती क्रिया करावी लागेल? बेरीज करावी लागेल.
बेरीज.
आता हे झाडे दिलेली आहेत, यांची चित्र दाखवलेली आहेत. पहिल्या ज्ञानदा विद्यालयाने किती झाडं लावलेली होती सांगा पाहू मला.
100.
100. ज्ञानदा विद्यालयाने किती झाडं लावली होती?
100.
विद्यानिकेतन शाळेने किती झाडं लावलेली होती?
60.
जिप शाळेने
40.
आणि साधना विद्यालयाने
80.
आणि आदर्श विद्यालयाने 60.
60.
एकूण करायची म्हटल्यावर या सगळ्यांची काय करावी लागेल आपल्याला?
बेरीज.
आपण लिहून घ्या. ज्ञानदा विद्यालयाने 100, नंतर विद्यानिकेतनने किती झाडं लावली?
60.
60. जिप शाळेने 40 झाडं लावली, साधना विद्यालयाने
40. 80.
आणि आदर्श विद्यालयाने 60.
60.
एकूण म्हटल्यानंतर काय क्रिया करायची? बेरीज.
बेरीज.
0 6 4 10 8 18 6
10. 18. 24.
2 आणि 1 3. म्हणजे एकूण ह्या वृक्षारोपण कार्यक्रमात सहभागी जेवढ्या शाळा होत्या त्यांनी एकूण किती झाडं लावली?
340.
340. पर्याय आहे का?
हो.
हो. हे झालं आपलं उत्तर. अशा पद्धतीने चित्रालेखावर आधारित प्रश्न आपण सहज सोडू शकतो. चित्रालेखावर आधारित मागील प्रश्नपत्रिकेमध्ये आलेला हा एक सुद्धा प्रश्न होता. फायनलचे जे पेपर असतात त्यातला हा एक प्रश्न होता, तो आपण सोडून घेऊया. इथे चित्रालेख दिलेला आहे मुलांना आणि इथे प्रमाण दिलेलं आहे का पहा बरं.
हो.
कुठे प्रमाण? कुठे आहे का? खालच्या बाजूला प्रमाण दिलंय.
खाली.
एक चित्राबरोबर किती चित्रे आहेत?
10.
10. म्हणजे चित्रालेख पाहिल्यानंतर तुम्ही सुरुवातीला काय पाहिलं?
प्रमाण.
प्रमाण पाहिलं. मग एक चित्र म्हणजे किती चित्र आहेत?
10.
10 चित्र. हे प्रमाण पाहायचं आपण.
एक चित्र बरोबर किती चित्रे आहेत?
हा.
10 चित्रे आहेत. आता कशाबद्दल आहे पहा, वाद्य शिकणारे विद्यार्थी संख्या. हे जे वाद्यांचे प्रकार दिलेले आहे आणि ते वाद्य किती विद्यार्थी शिकताय ते दिलेले आहे. आता तबला हे वाद्य किती विद्यार्थी शिकत आहे सांगा?
60.
60. कसं मोजलं तुम्ही? एक चित्र म्हणजे 10, 10, 20, 30, 40, 50, 60 किंवा 10 60. आणि हार्मोनियम किती जण वाजवत आहे विद्यार्थी? 30 विद्यार्थी वाजवत आहेत हार्मोनियम.
30.
बासरी किती विद्यार्थी वाजवत आहेत? 20 विद्यार्थी वाजवत आहेत.
20.
गिटार किती विद्यार्थी वाजवत आहे?
50.
50 विद्यार्थी वाजवत आहेत. आता इथपर्यंत आपण सांख्यिकीय माहिती चित्रांच्या मदतीने लिहून घेतली. नंतर एकूण किती विद्यार्थी, पहिलाच प्रश्न आहे, एकूण किती विद्यार्थी वाद्य शिकत आहेत, याचे काय करावं लागेल?
बेरीज.
बेरीज. एकूण म्हटल्यानंतर काय करावी लागेल?
बेरीज.
एकूण जे विद्यार्थ्यांची संख्या आहे त्यांची आपल्याला बेरीज करावी लागेल. मग 60 इथे लिहूया. पहिला जे तबला वाजवणारे आहेत ते 60 विद्यार्थी आहेत. नंतर किती आहेत हार्मोनियम वाजवणारे?
30.
30. बासरी वाजवणारे 20.
20.
गिटार वाजवणारे 50.
50.
किती झाले? 6 3 9 2 11 5 किती विद्यार्थी झाले?
9. 11. 16. 160.
160 आहे का बरे?
हो.
किंवा एकूण किती चित्र आहेत गुणुले 60 केलं तरी चालेल, बरोबर? एकूण चित्र किती आहे? 16 चित्र आहे. पहा, 1 2 3 4 5 6, 6 3 9, 9 2 11 5 16 चित्र आहेत.
9, 11, 16,
16 गुणुले किती करावे लागतील?
10.
10. कारण एक चित्र बरोबर किती आहेत? 10.
10.
16 गुणुले 10 किती झाले? 160. अशा पद्धतीने तुम्ही सोडू शकता, पण प्रमाण विसरायचं नाही.
60.
जर तुम्ही प्रमाण विसरले तर मग उदाहरण त्याचं उत्तर वेगळं येऊ शकतं गणित सोडवताना. पुढचं पहा, अतिशय सोपा प्रश्न. समोर माहिती आहे, कोणते वाद्य वाजवणारे विद्यार्थी कमी आहेत?
बासरी.
बासरी. लगेच चित्र ते इथं चित्रात लगेच समजतं की इथे कमी चित्र आहे, सगळ्यात कमी चित्र या ठिकाणी आहे आणि ते वाद्य वाजवणारे, ते वाद्य कोणतं आहे मग?
बासरी.
बासरी. इथे कमी विद्यार्थी दाखवले, कमी चित्र आहेत पहा, सगळ्यात कमी चित्र याच ठिकाणी आहे. मग हे वाद्य कमी विद्यार्थी वाजवत आहेत, हो की नाही? मग कोणतं वाद्य कमी विद्यार्थी वाजवत आहे?
बासरी.
बासरी. हे तुमचं काय झालं? उत्तर झालं बासरी. किती नंबरचा पर्याय आहे?
1.
1 नंबरचा पर्याय आहे. कोणते वाद्य वाजवणारे विद्यार्थी कमी आहेत? बासरी. असाही दुसरा प्रश्न येऊ शकतो की कोणते वाद्य वाजवणारे विद्यार्थी जास्त आहेत? सांगा पाहू.
तबला.
तबला. अशा पद्धतीने आपण चित्रालेखावर आधारित प्रश्न सहज सोडू शकतो आणि आपले दोनही प्रश्न बरोबर आल्यानंतर आपल्याला 4 गुण मिळू शकतात. धन्यवाद.